नमस्कार मंडळी, तुम्ही सध्या police Bharti, Talathi, M P S C किंवा कोणतीही स्पर्धा परीक्षा देण्याची तयारी करीत असाल तर विद्यार्थी मित्रांनो, मला माहीत आहे की तुम्हा सर्वांना खूप वेळा हे प्रश्न पडतात की वेळ कमी आहे, सिलेबस म्हणजेच अभ्यासक्रम खूप मोठा आहे, अभ्यासक्रम खूप मोठा आहे किंवा प्रश्न समजत नाही आहे किंवा प्रश्नाचे उत्तर काढता येत नाही आहे. तर या सर्व प्रश्नाला थोडासा एक आधार म्हणून किंवा तुमच्या अभ्यासाला एक स्पीड म्हणून, वेळेचा फायदा म्हणून आज हा तुमच्यासाठी एक मी व्हिडिओ आणला आहे, ज्यामध्ये स्पर्धा परीक्षेच्या तयारीत ChatGPT तुमच्या सर्वांनाही माहीत असेल, नाही माहीत असेल तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहीत पडेल ChatGPT चा वापर कसा करावा. तर स्टेट लेवल एक्झाम असो, M P S C, police भरती, तलाठी, लिपिक, जिल्हा परिषद, ग्रामसेवक, शिक्षक भरती किंवा सेंट्रल लेवल एक्झाम असो, U P S C, S S C, R R B, I B P S किंवा इतर कोणते एक्झाम. पहा मित्रांनो, हा एक फक्त माहिती देणारा व्हिडिओ आहे, तर पूर्ण माहिती घ्या आणि या व्हिडिओचा तुम्हाला जर काही उपयोग होत असेल तर नक्कीच तो तुमच्या अभ्यासात समाविष्ट करा, कारण की काळानुसार बदल हा खूप महत्त्वाचा असतो. तर मित्रांनो, आता ChatGPT म्हणजेच तंत्रज्ञानाचे सामर्थ्य ओळखा. तर मित्रांनो, तंत्रज्ञानाचे सामर्थ्य ओळखा. सर्वात पहिले ChatGPT तुम्हाला चोवीस तास सात दिवस टीचर म्हणून मदत करेल. त्यामध्ये तुमचे मॅथ प्रॉब्लेम असो, जी केचे क्वेश्चन असो, मराठी ग्रामर म्हणजे मराठी व्याकरण असो किंवा English grammar असो, या सर्व विषयातील महत्त्वाचे प्रश्न जे तुम्हाला येत नाहीत किंवा तुम्हाला ते प्रश्न सोडवता येत नाही आहेत, तर याचे सर्व उत्तर तुम्हाला ChatGPT देणार. तर सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे ChatGPT म्हणजे काय? तर विद्यार्थी मित्रांनो, ChatGPT म्हणजे तुमचा ए आय आधारित अभ्यासाचा साथीदार. मित्रांनो, ChatGPT हे कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए I, artificial intelligence आहे. हे एक भाषा मॉडेल आहे. लक्षात ठेवायचे, तो प्रश्नांचे उत्तर देतो, माहिती समजावतो आणि संवाद साधतो. लेखन, अनुवाद, आयडिया जनरेट करणे, सारांश काढणे यासाठी उपयुक्त आहे. मानवी भाषेत जलद, सोपी, समजण्यासारखी उत्तरे तो देतो. म्हणजेच याचा अर्थ तुम्ही ChatGPT ला इंग्लिशमध्येच प्रश्न करायचे असे नाही. तुम्ही तुमच्या बोलीभाषेत, जसं तुम्ही व्हॉट्सअपवर किंवा कोणत्याही मेसेजिंग ॲपवर चॅटिंग करता, तुम्ही विचारता जेवण झाले काय, काय करता आहात, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला सुद्धा असेच विचारायचे आहेत. आपण हे सर्व प्रॅक्टिकल करून पाहू. पहा मित्रांनो, इथे आता हे एक ChatGPT चा एक डॅशबोर्ड आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, फक्त इथेच आपण जेव्हा गुगल टाईप करतो, कोणती वेबसाईट टाईप करतो, त्या वेबसाईटच्या जागी तुम्हाला टाईप करायचे आहे ChatGPT आणि हे ChatGPT open होऊन जाईल. तुम्हाला तुम्हाला कोणत्याही एका जीमेल अकाउंटसोबत त्याला लॉग इन करायचे आहेत. नाही केले तरी काही हरकत नाही, विदाऊट लॉग इन सुद्धा तुम्ही माहिती घेऊ शकता.
पण काही फीचर्स, काही आणखी जास्तीच्या ज्या गोष्टी आहेत, जसे इमेज अपलोड करून किंवा एखाद्या गणिताचा फोटो टाकून तुम्हाला जर त्याचे उत्तर पाहिजे असेल तर त्याकरता तुम्हाला लॉग इन करावे लागेल. तर पहा, हे एक डॅशबोर्ड आहे लॉग इन केल्यानंतरचे. तर तुम्हाला विचारायचे आहे की पोलीस भरतीमध्ये कोण कोणते विषय परीक्षेमध्ये विचारले जातात. पहा, आपण आपल्या बोलीभाषेत प्रश्न विचारला आहे आणि त्याचे उत्तर सुद्धा आपल्या मराठी भाषेत आलेलं आहे. पहा, हो, अगदी बरोबर प्रश्न आहे. पोलीस भरती परीक्षा महाराष्ट्र पोलीस कॉन्स्टेबल भरती एक्झाम मध्ये ठराविक विषयांवर प्रश्न विचारले जातात. त्याचा अभ्यासक्रम पहा, पोलीस भरती परीक्षेतील विषय गणित, नंतर सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, बौद्धिक चाचणी, मराठी भाषा. प्रश्नपत्रिका नमुना एकूण शंभर गुणांचा असतो. प्रश्न प्रकार बहुपर्यायी म्हणजेच एम सी क्यू टाईप असतात. कालावधी हा नव्वद मिनिटं असतो. विषयानुसार गणित पंचवीस गुण असतात, सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी पंचवीस गुण, बुद्धिमत्ता चाचणी पंचवीस गुण आणि मराठी पंचवीस गुण. तर पूर्ण स्ट्रक्चर हे पोलीस भरतीच्या अभ्यासक्रमाचं दिलेलं आहे. आता यामध्ये काही उपविषय सुद्धा दिले आहेत, तर हे विस्तृत तुम्ही आपण पी वाय क्यू मार्फत पाहू. तर या प्रकारे तुम्हाला बेसिक स्ट्रक्चर जे एक्झामचे असते ते दिलेले आहे आणि खाली आणखी माहिती दिलेली आहे की म्हणजेच गणित, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता, मराठी हे चारच विषय सर्वात महत्त्वाचे आहेत. तुला हवे असेल तुला हवे तर मी तुला प्रत्येक विषयाच्या टॉपिकनुसार तपशीलवार यादी, मागील वर्षी विचारलेले प्रश्न अनालिसिस पण करून देऊ शकतो. तुला आधी कोणत्या विषयापासून सुरुवात करायला आवडेल, गणित की मराठी? तर पहा मित्रांनो, अगदी तुमच्यासोबत बोलताना असं वाटतं तुमचं कोणतरी बोलत आहे. म्हणून आपण सुरुवातीला ChatGPT म्हणजे एक प्रकारचे शिक्षक किंवा एक प्रकारचा माहिती देणारा ए I base model आहे, जे तुमच्या बोलीभाषेत तुम्हाला समजून सांगेल. तर पहा मित्रांनो, तुमच्या तर पहा मित्रांनो, तुमच्या अभ्यासात जे एका शिक्षकाप्रमाणे, मित्राप्रमाणे किंवा आणि मार्गदर्शकाप्रमाणे काम करू शकते, तुमच्या कोणत्याही प्रश्नाची उत्तरे देण्यास, शंकांचे निरसन करण्यास आणि नवीन माहिती प्रदान करण्यास ते सक्षम आहे.
तर पहा, तर मित्रांनो, आता आपण स्पर्धा परीक्षेसाठी ChatGPT अतुलनीय फायदे पाहू. पहा, ChatGPT वापर म्हणून तुम्ही तुमच्या अभ्यासाची पद्धत अधिक प्रभावी बनवू शकता. खालील प्रमुख फायदे पहा. पहिला आहे सोप्या भाषेत संकल्पना समजावतो. आता आपण जस्ट पाहिलं की पोलीस भरतीचा अभ्यासक्रम किंवा विचारलेले विषय किंवा विषयावर येणारे किती प्रश्न असतात, किती गुण असतात, किती वेळ असतो, हे सर्व तुम्हाला माहिती ChatGPT दिलेली आहे. तर सहज आणि सोप्या भाषेत समजावून सांगतो. दुसरी गोष्ट म्हणजेच नोट्स तयार करतो. तुम्ही दिलेल्या माहितीवर आधारित संक्षिप्त आणि मुद्देसूद नोट्स तयार करून तुमचा वेळ वाचवतो. म्हणजेच काय, तर समजा तुम्ही आता म्हटलं की हा तुमचा अभ्यासक्रम आहे, मला या अभ्यासक्रमाची पीडीएफ दे, तो तर लगेच त्या पूर्ण अभ्यासक्रमाची एक पीडीएफ तुम्हाला देणार. याला काही लिमिट आहे, ठीक आहे. फ्री व्हर्जन तुम्ही जेव्हा यूज करता त्याला लिमिट राहतो, एक दोन वेळेस तुम्ही ते घेऊ शकता. जास्त जर तुम्हाला पाहिजे असेल तर, तर त्याकरिता तुम्हाला त्याचे ChatGPT payment करावे लागते. पण एक किंवा दोन पीडीएफ किंवा नोट्स काढणे तुमच्यासाठी सफिशियंट आहे. एकाच दिवशी पूर्ण नोट्स तुम्ही काढून त्याचा काही उपयोग होणार नाही आहे. तिसरा फायदा आहे एम सी क्यू आणि सराव प्रश्न येतो. जसं आपण पाहिलं होतं की अभ्यासक्रम तर दिलाच, पण खाली सुद्धा त्यांनी म्हटले होते की एम सी क्यू सुद्धा मी तुम्हाला देऊ शकतो. ठीक आहे. आणि चौथी गोष्ट म्हणजेच वेळ वाचवतो. आता अभ्यासक्रम तुम्हाला पाहिजे होता, अभ्यासक्रम तुम्हाला मुद्देसूद दिला, लगेच विचारल्याबरोबर तुम्हाला संक्षिप्त स्वरूपात मिळाला. ठीक आहे, तर तुम्हाला तुमची वेळ ही वाचली. तर या प्रकारे ChatGPT तुम्हाला फायदा होतो. मित्रांनो, खूप महत्त्वाची गोष्ट आहे की काळाबरोबर बदल हा का गरजेचा आहे. तर पहा, आजच्या वेगवान जगात जुन्या पद्धतींना नव्या साधनांची जोड जर दिली तर केवळ परिश्रम करून चालणार नाही, तर योग्य साधने वापरून स्मार्ट तयारी करणे महत्त्वाचे आहे. ठीक आहे, तुम्ही तुमच्या आजच्या पद्धतीला जुनं ते सोनं असते, पण त्या जुन्या पद्धतीसोबत जर तुम्ही आणखी काहीतरी नवीन साधन त्याला जोडले तर त्याचा फायदा सुद्धा तुम्हाला तुमच्या अभ्यासामध्ये होतो. ठीक आहे, आपण यावर काही प्रश्न सुद्धा पाहूया. पहा, आता एक सोपा प्रश्न पाहू. समजा पोलीस भरतीमध्ये तो विचारलेला आहे. पहा, जर जर एका संख्येच्या जर एका संख्येच्या पंचवीस टक्के बरोबर पंचेचाळीस असेल तर ती संख्या किती? ठीक आहे, जर क्वेश्चन मार्क द्यायची आवश्यकता नाही आहे, दिली तर फार चांगलं. हा हा प्रश्न आपण विचारला तर प्रश्नाचं उत्तर येईल, खूप छान प्रश्न विचारलास, चल हळूहळू सोडवूया. आपल्याला दिलंय की एका संख्येचे पंचवीस टक्के बरोबर पंचेचाळीस. ठीक आहे, एका संख्येचे पंचवीस टक्के बरोबर पंचेचाळीस. तर यामध्ये स्टेप वन दिलेली आहे की पंचवीस टक्के म्हणजे काय, तर पंचवीस टक्के म्हणजे शेकडा पंचवीस, आपण नेहमी कसं लिहितो, पंचवीस भागीला शंभर, पंचवीस भागीला शंभर इथे भाग जातो, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर म्हणजे एक छेद चार. तर समीकरण तयार करू, एक छेद चार गुणिला संख्या जी आपल्याला पाहिजे ते संख्या म्हणजेच किती होत आहे, पंचेचाळीस. आता इथे तुम्हाला काय आहे ते तुम्हाला कन्सेप्ट समजून घ्यावे लागेल. ठीक आहे, आता तुम्हाला इथे ChatGPT in writing देत नाही आहे, एक स्टेप बाय स्टेप समजून सांगत आहे. तुम्हाला स्टेप महत्त्वाचे आहे जे तुम्हाला सोडवायचे आहेत. तर इथं जे बेसिक कन्सेप्ट आहे की बरोबरच्या चिन्हाच्या इकडे जर पण संख्या असेल, इकडे भागीला इकडे भागीला असेल तर इकडे गुणेला होते, इकडे अधिक असेल तर इथं इकडे वजा होते. ठीक आहे, तर स्टेप टू मध्ये सांगितलं आहे की समीकरण तयार करू, एकशे चार गुणेला संख्या बरोबर पंचेचाळीस. आता इथे सोडवलेलं आहे पंचेचाळीस इकडे येऊन त्याला चारने गुणून संख्या काढू, तर संख्या बरोबर पंचेचाळीस गुणेला चार बरोबर एकशे ऐंशी, तर ती संख्या एकशे ऐंशी आहे. आता या प्रश्नाचा तुम्हाला जर शॉर्ट ट्रिक पाहिजे असेल तर ते तुम्ही सुद्धा विचारू शकता. मला या प्रश्नाचे ट्रिक्स ने उत्तर काढून द्या. ठीक आहे, द्या म्हणा दे म्हणा, काही विषय नाही. आता इथे पहा, इथं शॉर्टकट दिलेला आहे. शॉर्ट चल चल हा प्रश्न शॉर्टकट ट्रिकने सोडू सोडूया. एका संख्येचं पंचवीस टक्के बरोबर पंचेचाळीस आहे तर ती संख्या किती? ठीक आहे, ट्रिक वन उलट टक्केवारी पद्धत, पंचवीस टक्के बरोबर पंचेचाळीस. ठीक आहे, म्हणजेच एक टक्का बरोबर पंचेचाळीस भागेला पंचवीस बरोबर एक पॉईंट आठ. आता इथे एक पॉईंट आठ, आता आपण इथं काय केलं होतं, एक टक्का घेतला होता. एक टक्का म्हणजेच एक पॉईंट आठ, शंभर टक्के म्हणजेच शंभर टक्के म्हणजेच एक पॉईंट आठ गुणिला शंभर बरोबर एकशे ऐंशी. ट्रिक दुसरी पहा, गुणाकार वजा भागाकार हा शॉर्टकट आहे. पहा, संख्या माहित नाही आपल्याला, बरोबर दिलेला भाग किती आहे पंचेचाळीस गुणिला शंभर भागेला टक्केवारी. ठीक आहे, कसं होईल मग, संख्या बरोबर दिलेला भाग किती आहे पंचेचाळीस गुणिला शंभर भागेला टक्केवारी किती आहे पंचवीस, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर आणि पंचेचाळीस चौक एकशे ऐंशी. तर ही सुद्धा एक अगदी सोपी ट्रिक आहे. तर दोन्ही पद्धतीने तुम्हाला उत्तर दिलेलं आहे, तुम्ही दोन्हीपैकी कोणताही एका प्रश्नाचे उत्तर काढू शकता. पहा, आणखी खाली दिलं आहे की अशीच पाच ते दहा टक्केवारी ट्रिक्स प्रश्नमाला सरावासाठी तयार करून देऊ का, म्हणजेच इथे लिमिटेशन नाही, तुम्ही मॅक्झिमम सराव करू शकता, तुम्हाला लागेल तेवढे तुम्ही प्रश्न इथून सरावाकरता घेऊ शकता. ठीक आहे, दुसरा एक प्रश्न विचारून पाहू. इंग्लिश ग्रामरमध्ये शब्दाच्या जाती किती? इंग्लिश ग्रामरमध्ये शब्दाच्या जाती म्हणजेच पार्ट्स ऑफ स्पीच आठ आहेत. पहा, noun, pronoun, adjective, verb, adverb, preposition, conjunction, interjection. ठीक आहे, तर या प्रकारे उत्तर आपल्याला हा मिळालेला आहे. आपण पाहू की नाऊनचे प्रकार किती? तर नाऊनचे प्रकार आपण विचारले तर proper noun, common noun, collective noun, abstract noun आणि मटेरियल नाऊन असे नाऊनचे पाच प्रकार आहेत. ठीक आहे. तर या प्रकारे तुम्हाला बेसिक माहिती, बेसिक तुम्हाला प्रश्नांचे जे उत्तर पाहिजे असेल ChatGPT वर तुम्हाला मिळेल. ठीक आहे. तर याला थोडक्यात लक्षात ठेवा, ठेवण्याची ट्रिक सुद्धा सांगितली आहे, P C C A M, P C cam. ठीक आहे. पी सी कॅम म्हणजेच proper noun, common noun, collective noun, abstract noun, material noun. तर या प्रकारची सुद्धा माहिती तुम्हाला या ChatGPT मार्फत मिळेल. तर तुम्हाला आणखी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे मित्रांनो, की जुनी पद्धत आणि नवीन साधने ही अतिशय उत्कृष्ट जोड आहे तुमच्या अभ्यासाचा. तंत्रज्ञान स्वीकारण्याचे स्वीकारणारेच पुढे जातात. ठीक आहे. असे काही नाही आहे की तुम्ही तंत्रज्ञान स्वीकारल्यानंतर पुढे जाणार नाही, पण तंत्रज्ञान स्वीकारून जर तुम्ही अभ्यास केला किंवा तुमच्या काही गोष्टी केल्या तर त्याचा जो फायदा हा तुम्हाला नक्कीच मिळेल. नंतर यशस्वी होण्यासाठी बदल हा स्वीकारावा लागतो. मग ते तुम्हाला सकाळी उठून अभ्यास करणे असो किंवा रात्री उशिरापर्यंत अभ्यास करणे असो, तुम्हाला बदल हा करावाच लागतो, कारण की बदल हा प्रगतीचा नियम आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आणखी एक गोष्ट महत्त्वाची लक्षात ठेवा, ChatGPTच्या मर्यादा आणि वापरताना घ्यावयाची काळजी हे अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो, कारण की आपण एक आधुनिक ए I use करत आहे, एक आधुनिक तंत्रज्ञान यूज करत आहे, तर त्याच्यासोबत त्याची काळजीसुद्धा असणे आवश्यक आहे. तर म्हणजेच काय, ChatGPT जरी एक शक्तिशाली साधन आहे तरी ते वापरताना काही मर्यादा लक्षात घेणे महत्त्वाचे. जसे कधी कधी चुकीची माहिती, आता आपण पाहिलं की गणितामध्ये तुम्हाला एक नाही दोन ट्रिक्स दिल्या, ठीक आहे, पद्धती एक नाही दोन दिल्या, तर तुम्हाला माहित आहे की या गणिताचं उत्तर हेच आहे, किंवा समजा जर तुम्हाला वाटत असेल की हे उत्तर नसेल, तुम्ही त्याला क्रॉस व्हेरीफाय सुद्धा करू शकता. ठीक आहे. सोबत मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण याचा सुद्धा तुम्ही अभ्यास त्याच्या या ChatGPT मार्फत करू शकता. राहिला विषय जी केचा, सामान्य ज्ञानाचा, तुम्हाला माहिती मिळेल अगदी बरोबर, पण कुठे कुठे संदर्भ जो असेल किंवा कुठे कुठे दिलेली माहिती जी असेल ते चुकीची किंवा अपूर्ण असू शकते. ठीक आहे, दिलेलं आहे नेहमीच अचूक असेल असे नाही. ठीक आहे, माहितीचा एक स्रोत आहे, ChatGPT हा एक माहितीचा स्रोत आहे, पण ते नेहमीच अचूक असेल असे नाही. काही वेळा ती चुकीची किंवा अपूर्ण माहिती देऊ शकते. त्यामुळे कोणत्याही महत्त्वाच्या माहितीसाठी अधिकृत संदर्भ स्रोत तपासणे आवश्यक आहे. की जुनी पद्धत प्लस आधुनिक या दोघांचा जोड आवश्यक आहे. सर्व काही जर आधुनिक गोष्टींवर अवलंबून राहिले तर जुनी पद्धत मागे पडून जाईल किंवा जुनी पद्धतीनुसार अभ्यास जर केला तर आधुनिक पद्धत ही येणार नाही.
ठीक आहे, तर दोन्ही गोष्टीचा जोड ठेवा. ChatGPT चा वापर तुम्हाला सांगितले की इंग्लिश, मराठी ग्राम व्याकरण, math reasoning या प्रकारच्या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला योग्यरीत्या मिळेल. ठीक आहे, कारण की याचा अभ्यास तुम्ही हा आधी केलेला असतो. तुम्हाला कुठे जर काही अडचण आली किंवा त्याचे प्रश्नाचे उत्तर नाही आले तर त्याकरिता तुम्हाला ChatGPT मदत करेल. राहिला प्रश्न जी केचा, तर जी केमध्ये सुद्धा तुम्हाला प्रश्नाचे उत्तर मिळून जाईल, मात्र ते पूर्ण बरोबर असेल असे नाही. तर त्याकरिता तुम्हाला अधिकृत संदर्भ स्रोत तपासणे आवश्यक आहे. आणि आणखी गोष्ट महत्त्वाची म्हणजेच अंतिम विश्वासार्ह स्रोत. संदर्भ पुस्तके तुमच्या अभ्यासासाठी आवश्यक असलेली प्रामाणिक पुस्तके आहेत. ठीक आहे, आणि अधिकृत वेबसाईट म्हणजे सरकारी किंवा परीक्षा मंडळाच्या अधिकृत वेबसाईटवरून मिळालेली माहिती सुद्धा तुमच्यासाठी अंतिम विश्वासार्ह स्रोत आहे. ठीक आहे, तर तुम्हाला माहिती आहे की पोलीस भरतीला कोणते पुस्तक वाचायचे किंवा काही चालू घडामोडीचे अभ्यास असेल तर कोणती वेबसाईट पाहायची, तर याकरिता तुम्हाला हे तुमचे जे स्रोत आहे ते विश्वासार्ह स्रोत आहे. अडलेल्या न आलेल्या प्रश्नाचा एक सहाय्यक म्हणून आपण इथं पाहत आहे. ChatGPT हा सहाय्यक आहे, पण तुमची पुस्तके तुमचा पाया आहे. तुमचा पूर्ण सिलेबस हा तुम्हाला पुस्तकातूनच पूर्ण करावा लागेल, त्यामुळे दोन्हीचा योग्य समन्वय साधावा. ठीक आहे, तर मित्रांनो निष्कर्ष काय आहे मित्रांनो, तर याचा निष्कर्ष एकच आहे, यशाकडे नेणारा हा हा एक पूल आहे. स्पर्धा परीक्षेतील यश हे केवळ परिश्रम, हुशारी आणि योग्य साधनांचा समन्वय साधल्यानेच मिळते. ठीक आहे, परिश्रम, हुशारी आणि योग्य साधनांचा समन्वय हे साधणे खूप महत्त्वाचे आहे. ChatGPT हे तुमच्या अभ्यासातील एक स्मार्ट टूल आहे. ठीक आहे, आणि या स्मार्ट टूलचा एक टूल म्हणून वापर करा. ठीक आहे, तुमचे मॅक्झिमम गणिताचे प्रश्न जर असेल तर तुम्ही ते सहज विचारू शकता. त्यासारखे तुम्ही आणखी दहा प्रश्न सराव म्हणून सोडू शकता. तर ते सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे. तर मित्रांनो, काळाबरोबर बदल हा यशाकडे नेणारा एक पूल असतो आणि या तंत्रज्ञानाचा जाणीवपूर्वक आणि योग्य वापर करून तुम्ही तुमच्या स्वप्नांना पंख जोडू शकता. तर धन्यवाद मित्रांनो, ज्ञान वाढवा, अभ्यास आणखी सोपा करा. तर अशाच उपयुक्त आणि ज्ञानवर्धक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.